भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अनिल गायकवाड, योगिता कोकरे, राजश्री दाभाडे, संध्या निकाळजे, अंजू शर्मा, भारती महाडिक, लक्ष्मी जाधव असे सगळेजणी या ठिकाणी आलेले आहेत. तसेच प्रसाद पुरेकर आहेत, चारुलता कमलवारे, आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे. कारण याचा पाठपुरावा आम्ही देखील करतो आहे, कारण लवकरात लवकर काम व्हावं ही सगळ्या जनतेची इच्छा आहे, सर्व लोणावळेकरांची इच्छा आहे. आणि म्हणून जो घेतलेला वसा आहे तो आम्ही कधीच टाकणार नाही, त्याचा पाठपुरावा करणार. कारण आम्ही बघतोय लोकांची इतके गेटवर हाल होतात ते, त्यासाठी अनेक आंदोलनं केली गेली, बरेच आपण गेट बंद केलं होतं. बरीच आंदोलनं झाल्यानंतर रेल्वेच्या अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी बोलून घेतलं. रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले होते, त्यांना देखील आपण धरून आणलं, त्यांची देखील या ठिकाणी मिटिंग लावली आणि त्यानंतर या ब्रिजला कुठेतरी गती आली. आज बघतोय रेल्वेच्या हद्दीतलं काम हे पूर्ण होत आलेलं आहे, नगरपालिकेच्या हद्दीतलं काम हे बाकी आहे काही अडचणींमुळे. तर त्या अडचणी देखील दूर करण्याचा आमच्या अधिकारी आणि सर्व आम्ही प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आमदार, खासदार, माजी मंत्री, विद्यमान मंत्री सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. बाळाभाऊपासून सगळ्यांनी प्रयत्न केले. बावनकुळे साहेब असतील, माधुरीताई मिसाळ असतील, त्यांच्या देखील परवा आम्ही कानावर हा विषय घातला, ते देखील त्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे आणि प्रत्येकजण आपल्याला सहकार्य करायला तयार झालेले आहेत. आणि जे आपल्याला हे दोन प्लॉट घ्यायचे आहेत त्यांच्याशी देखील बोलणी झालेली आहे. लवकरात लवकर हे दोन्ही प्लॉट ताब्यात घेऊन आपण हा ब्रिजचं काम पूर्णत्वास नेणार आहोत आणि डिसेंबर ते जानेवारीमध्ये हा ब्रिज नागरिकांसाठी उपलब्ध होईल.